शांते, अ शांते, शांते, शांता, अ माई शांता राणी, काय झालं शांता राणी तुले? तू काऊन अशी तोंड पाडून बसली? हा, एवढ्या चांगल्या शुभ दिवशी तू काऊन अशी तोंड पाडून बसली शांता राणी?
मग काय करू बबण्याचे बाबा, तोंड नाही पाडू तर काय करू?
अरे पण काय झालं सांगशील तर खरी मले.
जाऊ द्या, काही सांगून फायदा नाहीये.
अरे तसं नाही शांता, आज अक्षय तृतीया आहे, तुले आज लय काम पुरली. हा, पण तरी बी आपल्या सबस्क्रायबर लोकाईले, तुझ्या सर्व बहिणी भावाईले शुभेच्छा देशी देत नाही का अक्षय तृतीयाच्या? हा, देत नाही शुभेच्छा?
जाऊ द्या, मी नाही देत. तुम्हाला द्यायचं असेल तर द्या तुम्ही, मी नाही देत शुभेच्छा आणि गिभेच्छा.
अरे अरे अरे, ते सगळेजण ऐकून राहिले, ते सगळं ऐकतील तर त्याला किती खराब वाटेल. म्हणून शांताबाई अशी काऊन बोलून राहिली बाप्पा? हा, त्याची लाडकी शांताबाई, शांताबाई असं बोलू नका असं म्हणतील ना मग त्या सगळ्या बहिणी तुया. शुभेच्छा दे त्याईले.
आता मी आज बोलतच नव्हतं तुमच्या कोणासोबत, पण आता बबण्याच्या बाबांना म्हटलं म्हणून बोलून राहिली. नमस्कार ताईंनो, नमस्कार सर्वांले, सर्वांले माझा शांताबाईचा आणि शांतारामचा नमस्कार. तुम्हा सर्व बहिणी भावाईले नाही का अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. पण पागड्या, तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही करून राहिली की नाही म्हणून मी नाराज झाली. हां, तुम्हाला म्हटल्याशिवाय तुम्ही सबस्क्राईब करतच नाही. आपलं चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओले लाईक करत जा आणि कमेंट्स करून सांगत जा तुम्हाला व्हिडिओ आवडतात की नाही आवडत. तर तुम्ही मला सांगसान तेव्हाच मला समजेन की नाही व्हिडिओ कसे बनतात, काय बनतात. आणि तुम्हाला अजून नवीन नवीन टॉपिकवर जर व्हिडिओ तुमच्या आवडीचे पाहायचे असतील तर ते पण तुम्ही मला कमेंट्स करा. मी पोस्ट पण टाकली होती, तुम्ही पोस्ट वाचली नसेल कम्युनिटीवर. मी पोस्ट टाकली होती की कोणाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवायचा पुढचा ते सांगा, ते तुम्ही सांगितलं नाही, काहीच नाही. मग तुम्ही असं आमचं शांताबाईसोबत बोलसान नाही तर शांताबाई व्हिडिओ कशी काय बनवणार? म्हणून मी खूप खूप नाराज आहे तुमच्या सगळ्यांवर. जे लोक सबस्क्राईब नाही करत, लाईक नाही करत त्यांच्यावर बरं का, आणि ज्या माझ्या बहिणी सबस्क्राईब लाईक शेअर जर करतात की नाही माझ्या व्हिडिओला त्यांच्यावर नाही बरं ताई. हां, त्यांच्यावर नाही, जे करत नाही त्यांच्यावर नाराज आहे शांताबाई. आणि आता 2 दिवसापासून मी खूप नाराज होती, मला व्हिडिओ अजिबात बनवा नव्हते वाटत, पण आता असं वाटलं जाऊ द्या, मला पण माझा थोडासा राग शांत झाला आणि म्हटलं जाऊ द्या आता. आता ताई उद्यापासून रोज 11 वाजता आपला व्हिडिओ येत जाईल या चॅनलचा, वा वा कॉमेडी कार्टूनचा. आणि दुसरा आपला व्हिडिओ संध्याकाळी येत असते 5:30 वाजता, तो तर रोज येऊन राहिला. पाहिला असेल तुम्ही हळदीचे व्हिडिओ, कालचा व्हिडिओ हळदीचा आला, आजचा व्हिडिओ हळदीचा आला, तेजस्विनी आणि किशोरची हळद. नसेल पाहिला तर आपल्या त्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ पाहून घ्या. त्या दुसऱ्या चॅनलचं नाव आहे मराठी कार्टून हब, मंदा आणि श्वेताचं चॅनल. ओळखलं असेल तुम्ही चॅनल मंदा आणि श्वेता, तर त्या चॅनलवर तो जाऊन व्हिडिओ नक्की पहा. आणि या चॅनलवरचा व्हिडिओ उद्या 11 वाजता येणार, उद्यापासून रेग्युलर व्हिडिओ येणार. पण तुम्ही चॅनलले लाईक कमेंट लाईक करा, चॅनलले सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करून नक्की सांगत जा व्हिडिओ कसे वाटतात. तर बस एवढंच आहे, एवढीच नाराजगी आहे तुमच्यावर. तर आता उद्या भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.
हो मित्रांनो, हा हो, व्हिडिओले लाईक करत जा ना बा. आमची शांता लई मेहनतने व्हिडिओ बनवते हो. ओ तुम्हाला सांगतो, स्वयंपाक राहू देते आणि पहिले व्हिडिओ बनवते आमची शांता. आणि तुम्ही आमच्या व्हिडिओ लाईक नाही करत राजा हो. माणूस उपाशी मरते आणि तुम्ही व्हिडिओ लाईक नाही करत. चॅनल सबस्क्राईब करा ना बुवा, तिच्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट्स करून सांगा व्हिडिओ कशी वाटतात तो. हा म्हणते माझ्या बहिणी भाऊ माझ्या वाट पाहत असतील, मला व्हिडिओ बनवायचा आहे अशी म्हणते. स्वयंपाक बी करत नाही बा, म्हणून तेवढं करा तिच्यासाठी आता.